वर्षी असा फरक दिसून राहिला की याच्या अगोदर मी शेती करतो तेव्हापासून मला आजपर्यंत असा फरक दिसलाच नाही.
हां.
ते तुमचे जे प्रोडक्ट वापरलं तेव्हा मला आठ दिवसात चांगलाच फरक फरक वाटला.
शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी वैभव तुमचं पुन्हा एकदा आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही बघितच असाल की आता जो आपण मागे एक व्हिडिओ शूट केला होता मी, ज्यामध्ये आपण बारा तारखेला कुशलजी बळवाई पारशिवनी जिल्हा नागपूर यांच्याकडे एक डेमॉन्स्ट्रेशन बेसिसवर मिस्टर रिलायबलचा वापर आपण धान पिकामध्ये केला होता. आपल्याकडे तोही व्हिडिओ पण आहे त्या दिवशीचा आणि आजची तारीख आहे शेतकरी मित्रांनो वीस आणि आज स- जवळजवळ सात ते आठ दिवस झाले आहे आणि त्यांच्या धान पिकामध्ये त्यांना आमूलाग्र बदल पाहायला मिळाला आहे. धान पिकामध्ये चांगला फुटवा झाला आहे. तुम्ही आमच्या पाठीमागे पाहू शकता. हेच ते शेत आहे ज्यामध्ये आम्ही डेमॉन्स्ट्रेशन केलं होतं आणि एवढा चांगला फुटवा, एवढा चांगला त्यामध्ये बुंदा आणि खूप चांगल्या पद्धतीचा त्यांच्या धानाचा प्लॉट सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि आज आपल्यासोबत स्पेशल भूमी ॲग्रो कंपनीचे नागपूरचे आर एम म्हणजेच दिलीप सर आपल्यासोबत आहेत. सर, तुमचे स्वागत आहे आमच्या व्हिडिओमध्ये. तर आज स्पेशल ते सुद्धा नागपूरवरून या प्लॉटचा व्हिजिटसाठी आलेले आहेत, कारण या प्लॉटमध्ये आठ दिवसामध्ये एवढा जास्त बदल. शेतकऱ्यांचे म्हणणं होतं की या हे म्हणजे हे जे शेत आहे यामध्ये पाणी साचून राहते, असा जो काही रिझल्ट आहे त्यांना याच्या आधी कधीच भेटायला भे- म्हणजे मिळाला नाही आणि अ, जे डेमॉन्स्ट्रेशन बेसिसवर आपण जे दिलं होतं त्याच्यात त्यांना एवढा चांगला रिझल्ट मिळाला. ते आपण त्यांच्या तोंडूनही नक्कीच ऐकणार आहोत, म्हणून व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आणि तुम्ही जर धान पिकामध्ये खत व्यवस्थापन करायचे असाल ना, तर नक्कीच तुम्ही मिस्टर रिलायबलचा वापर यावर्षी करा. तर कुशल भाऊ नमस्कार.
नमस्कार.
तर आपण वीस तारखेला तुमच्या शेतामध्ये आपण आलो होतो आणि तुम्हाला आम्ही मिस्टर रिलायबलचा डेमो दिला होता.
हो. हो.
तर आजची तारीख आहे वीस आणि तुम्ही स्वतः पाहताय, तुम्हाला काय फरक वाटते? म्हणजे ज्या पद्धतीने तुम्ही आधी शेती करत होते आणि तुमचं धान होतं आणि आता या वर्षी जे धानाचं पीक तुम्हाला दिसतंय आणि त्या प्रोडक्टचा तुम्हाला काय फरक वाटत आहे ते आम्हाला सांगा.
या या वर्षी असा फरक दिसून राहिला की याच्या अगोदर मी शेती करतो तेव्हापासून मला आजपर्यंत असा फरक दिसलाच नाही.
हां.
ते तुमचे जे प्रोडक्ट वापरलं तेव्हा मला आठ दिवसात चांगलाच फरक फरक वाटला.
अच्छा, तर आठ दिवसा पहिले पाहत असाल तर मी पण होतो इथं स्वतः अवेलेबल, तर पूर्ण पतला पतला होता धान आणि आज तुम्हाला पाहत असाल की पूर्ण
हो. हो, पतला पतला होता. हो. आता हिंमत नाही होऊन राहिली तिथं जायची अंदर.
असं आहे. आणि शेतकरी मित्रांनो, यांना त्या खत व्यवस्थापनामध्ये युरिया टाकला नाही. आता तुम्हाला असं वाटत असेल की युरिया टाकला बा आणि ते हिरवगार झालं बा, तर असं आहे का युरिया तुम्ही त्यावेळेस टाकला का?
नाही नाही, युरियाचं काहीच प्रमाण नाही आहे.
नाही. तर एकंदरीत
अच्छा, तुम्ही काय खत व्यवस्थापन केलं याच्यामध्ये?
मी याच्यामध्ये डी ए पी टाकलं आणि दहा सव्वीस सव्वीस बस, त्याच्या व्यतिरिक्त काहीच नाही.
हा. अच्छा, किती किती दिवसाआधी टाकलं होतं?
ते वीस
हे ज्या दिवशी आपण दवाई मारली त्याच दिवशी.
केलं. अच्छा, आणि त्याच्यानंतर तुम्ही रिलायबलचं, अच्छा, आणि त्याच्यासोबत तुम्ही टाकलं की नंतर त्याचं मिक्स करून तुम्ही रिलायबल त्याच्या खूप छान रिझल्ट तुम्हाला आणि दिसतही आहे, कारण याच्या आधी मी बघितलं नाही,
नाही, त्याच्या अगोदर काहीच नाही. नाही, सोबत मिक्स करून मिक्स करून. हो, रिझल्ट छान वाटला. हो.
हो.
पण आता हे बघितल्यानंतर मला असं वाटतं की कारण हा जो क्षेत्र आहे यांचा इथं नहर आहे आणि नहराचं पाणी अं, काय हा
वरचा पाऊस आला म्हणजे डुबून राहते धान.
अच्छा, पूर्ण ओके, हा नाला आहे आणि नाल्यामुळे हा पूर्ण डुबून राहतो.
हा नाला.
त्याच्यामुळे यांना एक अ, आश्चर्य आहे की ते जे प्रोडक्ट टाकले तुम्ही त्याचा खूप तुम्हाला छान रिझल्ट आहे.
हो. हो, रिझल्ट आहे.
तर यांचा खूप चांगला अनुभव आहे सर, कारण मागल्या वेळेस जेव्हा आपण डेमो टाकला होता मित्रांनो, त्यावेळेस मी त्याचे फोटोग्राफ्स पण घेतले होते. म्हणजे कसं आपण अ, जे काही शेतकऱ्यांचं जे प्रत्यक्ष आहे त्यांच्या फील्डवर जाऊन आपण डेमॉन्स्ट्रेशन करत असतो आणि त्यावेळेसचे माझ्याकडे फोटोग्राफ्स पण आहे आणि यावेळेसचे जे काही फोटोग्राफ्स मी घेतो, दोन्ही शेतकरी मित्रांनो मी तुमच्यासाठी टाकतो त्या व्हिडिओमध्ये मर्ज करून आणि तुम्ही प्रत्यक्ष रिझल्ट पाहून घ्या. यांचा नंबर पण मी तुम्हाला देतो, तुमचा इकडं नंबर सांगून द्या, मोबाईल नंबर.
अठ्ठ्याण्णव तेवीस सत्तर एकाहत्तर पंच्याऐंशी.
तर तुम्हाला काही शंका वाटली ना, तर तुम्ही या नंबरवर कॉल करू शकता आणि डायरेक्ट यांच्यासोबतही बोलून तुम्ही या प्रोडक्टबद्दल चौकशी करू शकता. शेतकरी मित्रांनो, अशाच इन्फॉर्मेटिव्ह माहितीसाठी ना असेच प्रत्यक्ष डेमॉन्स्ट्रेशन प्लॉटचे मी म्हणजे डेमो टाकतानाचे व्हिडिओ आणि रिझल्टचे व्हिडिओ दोन्ही तुमच्यासाठी या चॅनलवर नक्कीच घेऊन येणार आहोत. तरी या सगळ्या गोष्टीसाठी तुम्ही चॅनलला एक सबस्क्राईब होऊन जाऊ द्या, साईडला असलेला बेल आयकन नक्कीच प्रेस करा. आज एक मलाही सुद्धा सर चांगलं वाटते की मी तर डेमॉन्स्ट्रेशन केलंच केलं, पण स्वतः एखाद्या कंपनीच्या आर एम ह्या चिखलात तुम्ही बघत असाल, आमचे पाय वगैरे दाखवून द्या.
हो.